विद्यार्थ्यांनो नमस्कार सेशन नंबर थर्टीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे एम एस सी आय टी हा तुमचा आवडता कोर्स आहे आणि या कोर्समध्ये आम्ही नेहमीच नवीन माहिती देत असतो त्यामध्ये आपण सेशन नंबर तीस पाहूया लॅब लॅबवरमध्ये पाथ लर्निंग स्टार्ट करूया आयडेंटीफाय द राईट सेट ऑफ स्टेप टू ओपन अ ग्रॉसरी लिस्ट टॅम्पलेट इन एम एस एक्सेल तर याचा करेक्ट आन्सर आहे क्लिक ऑन द स्टार्ट मेनू बटन क्लिक एक्सेल सर्च फॉर द ग्रॉसरी लिस्ट टेम्प्लेट सिलेक्ट अ टॅम्पलेट क्रिएट पहिलं ऑप्शन बरोबर आहे त्यानंतर सेकंड क्वेश्चन पाहूया युअर फ्रेंड्स want टू नो विस सिम्बॉल ही शूड बी यूज टू चेंज द डॉलर साईन टू इंडियन करन्सी इन MS एक्सल आयडेंटिफाय द right सिम्बॉल बाय which द इंडियन करन्सी इज रिप्रेझेंटेड तर याचं करेक्ट आन्सर आहे रुपीज हा जो आपल्या इंडियाचा सिम्बॉल आहे रि रुपीजचा करन्सीचा त्यानंतर थर्ड क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोविंग ऑप्शन विल यू यूज टू चेंज द करन्सी इन एमएस एक्सल तर याच करेक्ट आन्सर आहे अकाउंटिंग नंबर फॉर्मॅट यानंतर पाहूया फोन नंबरचं क्वेश्चन विच ऑप्शन इज यूज टू एम एम्बॉइडे द टॅक्स इन एम एस एक्सेल तर याचं करेक्ट आन्सर आहे बी बोल्ड फिफ्थ नचा क्वेश्चन आहे आयडेंटिफाय विच ऑफ द फॉलोइंग इमेजेस डिस्प्ले टॅम्पलेट ऑफ ए ग्रॉसरी लिस्ट दॅट यू यूज टू क्रिएट युअर ओन शॉपिंग लिस्ट तर याच करेक्ट आन्सर आहे आपल्याला हे प्रत्येक ऑप्शन मध्ये पिक्चर पाहावं लागेल यामध्ये मिळालं आहे ग्रॉसरी लिस्टचं पिक्चर आहे तर हे करेक्ट आन्सर आहे इथे क्लिक करायचं आहे आणि आन्सर सबमिट करायचं आहे तर अशा प्रकारे आपलं सेल्फात लर्निंग इथे संपलेलं आहे यानंतर पाहूया आता स्टार्ट करूया नॉलेज चेक अंडर अकाउंटिंग नंबर फॉर्मॅट विच ऑप्शन डू यू नीड टू सिलेक्ट फॉर चेंजिंग अ डॉलर सिंबॉ टू द आय एन आर वन तर याचं करेक्ट आन्सर आहे मोर अकाउंटिंग फॉरमॅट्स एन सेकंड क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोइंग एलिमेंट्स डू यू जनरली फाइंड अ ग्रॉसरी लिस्ट तर याचं करेक्ट आन्सर आहे आयटम टू बी बॉट अँड सेकंड प्राइस ऑफ आयटम शेतकरी थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे टाइम इन ए ग्रोसरी लिस्ट टेम्पलेट यू विल फाइंड दॅट द टोटल अमाऊंट इज कॅल्क्युलेटेड ऑटोमॅटिकली इफ सम रिलेवंट सेल्स आर फील दिस हॅपन्स ड्यू टू द यूज ऑफ ब्लँक्स इन द टोटल अमाऊंट सेल तर त्याचा करेक्ट आन्सर आहे फॉर्म्युला फोर्थ नंबरचा क्वेश्चन आहे विच ऑफ द विच इज द ऑप्शन टू चूज द एक्सपोर्टिंग युअर डॉक्युमेंट ऍज ए पीडिएफ तर याच करेक्ट आन्सर आहे क्रिएट पीडीएफ स्लॅश एक्सपीएस आणि फिफ्थ नंबरचा क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोइंग ऍप्लिकेशन कॅन बी युज टू क्रिएट ग्रॉसरी लिस्ट तर फिफ्थ नंबरच्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर आहे तीन ऑप्शन आहे ज्यामध्ये एका व्ही एन व्हिडिओ एडिटर सेकंड आहे एम एस वर्ड देन थर्ड आहे गुगल डॉक्स सेव्ह करायचं आहे तर याचं करेक्ट आन्सर आहे एम एस वर्ड सेकंड देन थर्ड गुगल डॉक्स अँड फोर्थ गुगल शीट सेव्ह करूया सिक्स नंबर क्वेश्चन है ऑल इंडियन सिटीजन बिटवीन द एज ऑफ एटीन टू 70 इयर्स आर इलिजिबल फॉर द प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना तो सिक्स नंबर क्वेश्चन क्वेश्चनच करेक्ट आंसर है ट्रू सेवन नंबर क्वेश्चन है द प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना ऑफर्स अ कवर इन केस ऑफ एक्सीडेंटल डेथ और परमानेंट डिसेबिलिटी ऑफ द आईज और लेंस सो सेवन नंबर क्वेश्चन करेक्ट आंसर आहे टू एक नंबरचा क्वेश्चन आहे टू अप्लाय द प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना वन कॅन विजिट द वेबसाईट ऑफ एनी बँक फेअर दे हॅव एन ऑनलाइन बँकिंग अकाउंट ट्रू आहे नाइन नंबरचा क्वेश्चन धिस ऍक्सिडेंट इन्शुरन्स इज अवेलेबल ॲट अ ब्लॅन प्रीमियम अमाऊंट ऑफ ट्वेल्व रुपीज पर एन्युअल तर याचं करेक्ट आन्सर आहे सेकेंड नॉम इयर टॅन नंबरचा क्वेश्चन आहे वीच इज द कवर प्रोव्हायडेड बाय द प्रधानमंत्री सुरक्षा बिमा योजना तर या क्वेश क्वेश्चनचं करेक्ट आन्सर आहे वन टू थ्री लॅक्स इथे पूर्ण आपले क्वेश्चन संपलेले आहे नॉलेज चेकचे एक्झाम इथे एंड करूया डुईट युअर सेल्फ स्टार्ट करूया डू इट युअर सेल्फ क्वेश्चन आहे इन द गिवन टेम्प्लेट सिलेक्ट द सेल बी फोर्टीन प्रोजेक्ट कंपोनंट अँड अप्लाय लिंक सेल स्टाईल टू यूझिंग होम टॅप स्टाईल ग्रुप सेल स्टाइल सॉल्व करू सिलेक्ट बी फॉर्टीन सिलेक्ट करायचं आहे इन लिंक सेल अप्लाय करायचं आहे सेल आणि सबमिट करायचं आहे त्यानंतर सेकंड क्वेश्चन इन द गिवन एक्सेल शीट अप्लाय द स्टँडर्ड ब्ल्यू फील कलर टू द टेक्स हेल्दी ऑफ द सेल सी टेन युझिंग द होम टॅब फॉर्न ग्रुप अँड फील कलर टेक्स चाहे। हेल्दी टेक्स अप्लाय करायचा आहे हेल्दी टेक्स अप्लाय केल्यानंतर याला आपल्याला ब्ल्यू हा फील कलर द्यायचा आहे आणि सबमिट करायचं आहे थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे इन द डिस्प्ले डॉक्युमेंट सिलेक्ट द टेक्स सेल रिसिप्ट अँड चेंज इट्स फॉन्ड साइज टू थर्टी सिक्स होम टॅब फॉन्ड ग्रुप फॉन्ट साइज सेल रिसिप्ट जो टेक्स्ट आहे त्याला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि त्याचं फॉन्ट साईज थर्टी सिक्स असं करायचं आहे थर्टी सिक्स आणि सबमिट करायचा आन्सर त्यानंतर फि फोन नंबरचा क्वेश्चन आहे इन द डिस्प्ले डॉक्युमेंट सिलेक्ट द टेक्स सेल रिसिप्ट अँड चेंज इट्स अलाइनमेंट टू लेफ्ट युझिंग होम टॅप अलाइनमेंट ग्रुप अलाइनमेंट लेफ्ट अलाइनमेंट लेफ्ट करायची आहे आपल्याला सेल रिसिप्टची लेफ्ट अलाइन करायचं आहे आणि आन्सर सबमिट करायचं आहे त्यानंतर फिफ्थ नंबरचा क्वेश्चन इन द गिव्हन एक्सेल शीट से सिलेक्ट सेल बी एट प्रोजेक्ट स्टॅटस डिसेंबर अँड चेंज इट्स फॉन्ट टू सेंच्युरी गॉथ ही मेक इट गोल्ड यूजिंग होम ग्रुप फॉन्ट ग्रुप ऑप्शन गोल्ड ऑप्शन डिसेंबर शीट ओपन कराय डिसेंबरला ओपन प्रोजेक्ट स्टॅटसला सिलेक्ट करायचा आहे आणि फॉन्ट हा सेंचुरी गौती कसं घ्यायचं आहे फॉन्ट चेंज केल्यानंतर आपल्याला गोल्ड असं करायचं आहे त्याला आणि सबमिट करायचं आहे सिक्स नंबरचा क्वेश्चन टू यूज द गोल सीक फंक्शन इन एक्सेल शॉर्ट बाय सिलेक्टिंग सेल बी सेवन देन गो टू द फार्मुलाज मेनू क्लिक ऑटो सम ड्रॉप डाउन अँड चूज एवरेज प्रेस एंटर नेक्स्ट मूव टू द डाटा मेनू अँड सिलेक्ट वॉट इफ अनालिसिस एंड देन गो सीक इन द डायलॉग बॉक्स सेट बी सेवन एज द सेल सेट सेल एंटर सेवन्टी इन द टू व्हॅल्यू बॉक्स अँड इनपुट बी सिक्स इन बाय चेंजिंग सेल ऑप्शन फायनली क्लिक ओके तर यामध्ये आपल्याला बी सेवन सेल सिलेक्ट करायचा आहे आणि त्यामध्ये फार्मुलाज घेऊन फार्मुलाजमध्ये घेऊन ऑटो सोन घ्यायचा आहे ॲव्हरेज आणि एंटर करायचं आहे त्यानंतर डाटा मध्ये जाऊन व्हॉटिप मध्ये गोल सिक्स असं सिलेक्ट करायचं आहे आणि त्यामध्ये एक्सेल ओपन झाल्या त्यामध्ये एंटर केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की डाटा मेनूमध्ये जायचं आहे डाटामध्ये गेल्यानंतर आपल्याला वॉट इफ ॲनालिसिस असं क्लिक करायचं आहे त्यामध्ये गोल सिक सिलेक्ट करायचं आहे त्यामध्ये आपल्याला बी बी सेवन असंही घ्यायचं आहे बी सेवन ओके व्हॅल्यू जी आहे ती बी सेवंटी आहे त्यानंतर बी सिक्स असं याच्या टाईप करायचं आहे चेंजिंग सेल ओके करायचं आहे आणि हे प्रोसेस वाला थोडा वेळ लागतो प्रोसेस झाल्यानंतर हो, आपल्याला इथे ओके करायचं आहे आणि असं सबमिट करायचं आहे त्यानंतर पाहूया नेक्स्ट क्वेश्चन इन द प्रोवाइडेड एक्सेल फाईल गो टू ग्रुप द डाटा सिलेक्ट कॉलम ए तर सेवन नंबरचा क्वेश्चन पाहूया इन द प्रोव्हाइडेड एक्सेल फाईल टू ग्रुप द डाटा सिलेक्ट कॉलम अँड ए Now बी नाव गो टू tab and क्लिक ऑन द ग्रुप ऑप्शन टू hide द डिस्प्ले ऑफ this ग्रुप क्लिक ऑन द मायनस साईड यामध्ये आपल्याला कॉलम ए आणि बी सिलेक्ट करायचं आहे त्यानंतर डाटा टॅबवर जाऊन ग्रुपमध्ये ग्रुपअप क्लिक करून वर सिलेक्ट करायचा आहे आणि सबमिट करायचा आहे आन्सर हा तर टू एक नंबरचा क्वेश्चन आहे टू कॅल्क्युलेट सब टोटल डिपार्टमेंट वाइज इन एक्सेल सिलेक्ट बी सेल्स बी वन देन गो टू द होम टॅप क्लिक सॉर्ट एंड फिल्टर सिलेक्ट सॉर्ट ए टू झे नेक्स्ट सिलेक्ट कॉलम ए बी एन सी नेविगेट टू द डाटा टॅप अँड क्लिक सब टोटल इन द फर्स्ट बॉक्स चूज रिजन अँड क्लिक ओके एक्सप्लोज द सब टोटल बेस्ड ऑन रिजन स्टार्ट करूया त्यामध्ये वी वन सेल्स सिलेक्ट करायचं आहे त्यानंतर आपल्याला फॉर्म सॉर्ट अँड फिल्टर ए टू जेड त्यानंतर आपल्याला नेव्हिगेट टू ए बी सी कॉलम सिलेक्ट करायचा आहे आणि सब टोटल करायचं आहे डाटामध्ये जाऊन सब टोटल असं करायचं आहे आणि त्यामध्ये रिजन सिलेक्ट करायचं आहे ओके करायचं आहे आन्सर सबमिट करायचं आहे स्टार्ट करूया बी बी वन सेल सिलेक्ट केल्यानंतर शॉर्ट अँड फिल्टर ए टू झेड त्यानंतर आपल्याला डाटामध्ये जायचं आहे आधी ए बी सी कॉलम सिलेक्ट करूया त्यामध्ये जाऊन आपल्याला सब टोटलवर रिजन क्लिक करावं लागेल आणि ओके करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे त्यानंतर नाईन नंबरचा क्वेश्चन आहे इन द गिव्हन एक्सल फाईल टू रिमोव्ह द सब टोटल ऑप्शन दॅट इज ऑलरेडी अप्लायड टू द डाटा सिलेक्ट कॉलम ए बी अँड सी देन गो टू द डाटा टॅप अँड क्लिक ऑन द सब टोटल ऑप्शन ए डायलॉग बॉक्स विल अपिअर क्लिक ऑन द रिमोव्ह ऑल ऑप्शन स्टार्ट करूया एबीसी कॉलम आपल्याला सिलेक्ट करायचा आहे डाटामध्ये जायचं आहे सब टोटलमध्ये आपल्याला रिमो ऑल करायचं आहे आणि आमचं सबमिट करायचं आहे ओके करायचं आहे इन द गिवन एक्सेल फाइल टू अनग्रुप द ग्रुप डाटा सिलेक्ट कॉलम ए एंड बी देन गो टू द डाटा टॅब नाउ क्लिक ऑन द अनग्रुप ऑप्शन देन क्लिक अनग्रुप ए ए एंड बी कॉलम सिलेक्ट करायचा आहे त्यानंतर अनग्रुप करायचा आहे ओके करायचा आहे आणि आन्सर सबमिट करायचं आहे ए आणि बी कॉलम सिलेक्ट करायचा आहे डाटा टॅब वरून अनग्रुप असं सिलेक्ट करायचं आहे आणि आन्सर सबमिट करायचं आहे प्रकारे आपले पूर्ण क्वेश्चन्स इथे एंड झालेले आहे डिटेल्स तर विद्यार्थ्यांनो आता पाहूया सिम्युलेशन क्वेश्चन स्टार्ट करूया एक्झाम बघा इथे एक पहिला क्वेश्चन आहे इन एम एस मायक्रोसॉफ्ट एक्सेल सर्च फॉर एन ग्रॉसरी लीज टॅम्पलेट इन द सर्च बार एरिया अँड क्रिएट इट त्यामध्ये एक्सेल शीटमध्ये आपल्याला इथे क्लिक करायचं आहे आणि ग्रॉसरी लिस्ट इथे सिलेक्ट करायचं आहे आणि क्रिएट करायचं आहे आणि अशा प्रकारे इथे सबमिट करायचं आहे त्यानंतर सेकंड क्वेश्चन आहे द रो अँड कॉलम्स इन अ एक्सेल शीट कॅन बी ऍडेड ऑर डिलेटेड ॲज पर युअर रिक्वायरमेंट सो डिलेट द सिलेक्टेड रोज इन द गिव्हन टेम्पलेट स्टार्ट करूया क्वेश्चन तर यामध्ये मन म्हणत म्हणत आहे की इथे डिलीट केलेली जी रो आहे ती सॉरी सिलेक्ट केलेली जी रो आहे ती आपल्याला डिलीट करायची आहे तर डिलेट शीट रो अशा करायचं आहे आणि करायचा आहे सिम्युलेशनचे क्वेश्चन्स इथे आपले संपलेले आहे एंड करायचे आहे आणि कन्फर्म करायचं नेक्स्ट मध्ये आपल्याला सेशन कम्प्लिशन टेस्ट स्टार्ट करायची आहे पहिला क्वेश्चन आहे फ्लॅटेड अँड पोर्टेबल आर टू टाइप्स ऑफ काय माऊस आहे की कीबोर्ड आहे की स्कॅनर स्कॅनर बरोबर अगदी बरोबर थर्ड नंबरचा करेक्ट आन्सर आहे ऑप्टिकल स्कॅनर त्यानंतर सेकंड क्वेश्चन आहे द स्कॅनर इज यूज टू ट्रान्सफर रिअल पिक्चर्स ऑर डॉक्युमेंट इन अ कंप्यूटर जनरेटेड फाइल तर सेकंड नंबरच्या क्वेश्चनचा आन्सर आहे ट्रू थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे यू कॅन स्कॅन इमेजेस और पिक्चर्स यूजिंग फ्लॅटेड स्कॅनर तर याचा करेक्ट आन्सर आहे फॉल फोर्थ नंबरचा क्वेश्चन आहे विथ द हेल्प ऑफ स्कॅनर यू कॅन प्रिंट युअर डॉक्युमेंट्स करेक्ट आन्सर आहे ट्रू सॉरी ट्रू नाही तर अशा प्रकारे आपले सिम्युलेशनचे क्वेश्चन सेशन क्वेश्चन इथे संपलेले आहे एक्झाम इथे एन्ड करायची आहे आणि कन्फर्म आहे तर अशा प्रकारे आपले सेशन मधले 13 सेशन मधले पूर्ण क्वेश्चन इथे संपलेले आहे व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाइक करा शेअर करा कमेंट कमेंटसुद्धा करा धन्यवाद